नमस्कार. आज आपण शेअर बाजाराबद्दल बोलणार आहोत. अगदी सखोल चर्चा करूया. उद्देश हाच की शेअर बाजाराच्या मूलभूत गोष्टींच्या पलीकडे जाऊन बघूया.
अगदी. आणि गुंतवणुकीचा विचार करणाऱ्यांसाठी नक्की काय महत्वाचं आहे हे समजून घेऊ.
बरोबर. कारण अ, आपण बघतोय की बँकेतले रिटर्न्स कमी होत आहेत.
हो, अगदी. म्हणजे महागाई दर पाहिला तर पैशाचं मूल्य उलट कमीच होतंय. निगेटिव्ह रिटर्न्स म्हणतो आपण त्याला.
म्हणूनच मग शेअर बाजारासारखे पर्याय थोडे म्हणजे आकर्षक वाटू शकतात.
नक्कीच. अर्थात जोखीम आहेच, पण शक्यता पण आहेत.
तुम्ही उल्लेख केला होता कोरोना काळातल्या वाढीचा.
हो, मार्च दोन हजार वीस ते सप्टेंबर दोन हजार एकवीस दरम्यान सेन्सेक्स शंभर टक्के वाढला. ही वाढ अमेरिका, जपानपेक्षाही जास्त होती.
शंभर टक्के. खरंच खूप मोठी वाढ आहे ही.
हम्म, यातून परकीय गुंतवणूकदारांचा विश्वास दिसतो.
मग अनेकांना हा प्रश्न पडतो की सुरुवात नेमकी कशी करायची? आता प्रक्रिया सोपी झालीय का पूर्वीपेक्षा?
हो, झालीय. म्हणजे डीमॅट, ट्रेडिंग खाती आता सहज उघडता येतात.
अच्छा.
पॅन कार्ड, बँक खातं आणि मग डीमॅट आणि ट्रेडिंग खातं एवढं लागतं.
हं.
बँका किंवा सेबी मान्यताप्राप्त संस्था हे करून देतात. आता तर थ्री इन वन खाती पण मिळतात.
ओके.
आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या घोटाळ्यानंतर सेबीने खूप सुधारणा आणल्यात.
बरं.
व्यवहार आता डिजिटल आहेत, पारदर्शक आहेत.
म्हणजे विश्वासार्हता वाढली आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच. पण खातं उघडणं ही फक्त पहिली पायरी आहे.
बरोबर. खरी कसोटी पुढे आहे. पैसे गुंतवायचे कशात?
अगदी. इथेच लोक थोडे गडबडतात. कंपन्या कशा निवडायच्या, नुसतं नाव ऐकून पैसे लावणं.
ते तर धोकादायक ठरू शकतं.
म्हणूनच गुंतवणूक म्हणजे लाँग टर्म आणि ट्रेडिंग म्हणजे शॉर्ट टर्म, हा फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
हं. हं.
दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी कंपनीचा अभ्यास हवा.
बरोबर.
म्हणजे तिची मागची कामगिरी तर बघायचीच.
पण अजून काय?
त्याचं व्यवस्थापन कसं आहे, कंपनीवर कर्ज किती आहे, म्हणजे डेट टू इक्विटी रेशो काय आहे, तिच्या उत्पादनांना किंवा सेवांना भविष्यात मागणी कशी राहील.
हे सगळं बघायला हवं. ताळेबंद, तिमाही निकाल, हे शब्द थोडे जड वाटतात सुरुवातीला.
हो, पण त्यातल्या सोप्या गोष्टी बघता येतात. म्हणजे कंपनीचा नफा वाढतोय का सातत्याने, एवढं तरी पाहता येतं.
आणि तुम्ही मगाशी डायव्हर्सिफिकेशन म्हणालात, म्हणजे काय नेमकं?
सोपं आहे. म्हणजे सगळी गुंतवणूक एकाच जागी नाही करायची.
अच्छा.
समजा तुम्ही फक्त I T कंपन्यांमध्येच पैसे लावले आणि I T sector पडला, तर नुकसान जास्त होईल.
तर? अगदी. म्हणून वेगवेगळ्या सेक्टरमधल्या, म्हणजे banking, F M C G, pharma अशा चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक विभागायची. याने धोका कमी होतो.
हम्म, म्हणजे एका सेक्टरमध्ये मंदी आली तरी दुसरीकडे आधार मिळतो.
बरोबर.
आणि प्राथमिक बाजारात I P O येतात, म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग.
हो, ऐकलंय.
तिथेही चांगल्या संधी असू शकतात, जिथे कंपनी पहिल्यांदाच लोकांना शेअर्स विकायला काढते. पण गुंतवणुकीसाठी योग्य वेळ कोणती, हा पण एक मोठा प्रश्न असतो. बाजार कधी पडेल, कधी वाढेल.
हे बघा, बाजाराचा तळ किंवा शिखर कुणालाच नक्की सांगता येत नाही. ते जवळजवळ अशक्य आहे.
मग काय करायचं?
तज्ज्ञ सांगतात की गुंतवणुकीसाठी कोणतीही वेळ वाईट नसते, विशेषतः जर तुमची गुंतवणूक दीर्घकालीन असेल आणि तुम्ही शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक करत असाल, म्हणजे एस I P सारखं दर महिन्याला ठराविक रक्कम.
अच्छा. हम्म सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन.
हो, बाजारात नेहमीच कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात संधी असतेच. टायमिंग the मार्केटपेक्षा time in the market जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे बाजारात किती वेळ टिकून राहता हे महत्वाचं.
अगदी, ते जास्त फायदा मिळवून देऊ शकतं.
आणि फायद्याचं बोलायचं झाल्यास परतावा किती मिळू शकतो? सरकारी योजनांच्या तुलनेत कसं आहे हे?
सरकारी योजना साधारण सात ते साडेसात टक्के व्याज देतात. ते सुरक्षित मानलं जातं.
बरोबर.
शेअर बाजारात जर अभ्यास असेल तर नऊ दहा टक्क्यांपासून अगदी शंभर टक्के किंवा जास्त परतावाही मिळू शकतो.
पण तोटाही होऊ शकतो.
हो, मोठा तोटा होण्याची शक्यताही असते. इथेच अभ्यास आणि जोखीम घेण्याची तुमची क्षमता महत्वाची ठरते.
सेबीचे नियम आहेत म्हणालात मगाशी, सर्किट ब्रेकर्स वगैरे. त्याने काही मदत होते?
हो, होते. ते मोठ्या पडझडीपासून थोडं संरक्षण देतात, एकदम बाजार कोसळू नये म्हणून.
हम्म.
म्हणून डोळसपणे केलेली गुंतवणूक हा जुगार नाही, तो एक बुद्धीचा आणि संयमाचा खेळ आहे. पण जोखीम तर आहेच, ती टाळता येत नाही.
ठीक आहे. आणि शेवटचा मुद्दा, कर मिळणाऱ्या नफ्यावर टॅक्स लागतो का?
हो, लागतो. जर तुम्ही एक वर्षाच्या आत शेअर्स विकून नफा मिळवला तर त्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणतात. त्यावर पंधरा टक्के टॅक्स लागतो.
आणि एका वर्षानंतर विकले तर?
तर तो लाँग टर्म कॅपिटल गेन होतो. त्यावर दहा टक्के टॅक्स आहे. हा नफा तुमच्या इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवणं बंधनकारक आहे.
अच्छा. आणि तोटा झाला तर?
तर चांगली गोष्ट ही आहे की नियमानुसार तो तोटा तुम्ही पुढच्या काही वर्षांच्या नफ्यामधून वजा करू शकता. म्हणजे टॅक्समध्ये थोडी सवलत मिळते.
ओके. तर एकंदरीत शेअर बाजारात यायचं तर अभ्यास महत्वाचा, संयम हवा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली जोखीम क्षमता किती आहे हे ओळखायला हवा.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार, आपण नेहमी किती परतावा मिळेल यावर लक्ष देतो.
हम्म.
पण त्या परताव्यासाठी जी बाजारातली अस्थिरता सहन करावी लागते, ती आपल्याला भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या झेपेल का, हा विचार गुंतवणुकीच्या आधीच करणं किती महत्वाचं आहे.
खरंय. कारण ज्ञान मिळवता येतं, पण स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणं हीच खरी कसोटी असते यात.
बरोबर.